Rohini's Recipe marathi सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपल्या घरी कधी पाहुणे येणार असतील किंवा आपल्या घरी काही छोटासा कार्यक्रम असेल किंवा सणासुदीला आपल्याला छान असा एक काहीतरी गोड पदार्थ करावा लागतो. पण नेहमी नेहमी आपण तेच तेच गोड पदार्थ करतो, म्हणजे श्रीखंडपुरी असू दे, बासुंदी असू दे किंवा खीर असू दे, तर आपल्याला त्यापेक्षा काहीतरी वेगळा असा छान पदार्थ करायचा असतो, पण पटकन आठवत नाही की आपण आता काय करावं. त्यासाठीच मी आज तुम्हाला हा पारंपरिक पद्धतीने केलेला गोड पदार्थ दाखवणार आहे. तो म्हणजे गव्हाची लापशी, गूळ घालून केलेली. त्याला काही जण दलियासुद्धा म्हणतात. तर आता मी कढईमध्ये तूप घालते, 2 चमचे तूप घालायचे आहे. आणि आता हे तूप गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण सगळे ड्रायफ्रूट्स तळून घ्यायचे आहेत. आता मी याच्यामध्ये बेदाणे घातलेत, हे पहा, हे छान असे मस्त फुगलेत. आता ते मी एका प्लेटमध्ये काढून घेते आहे. कलर पण किती छान आला आहे, मस्त दिसत आहेत. आता त्याच्यामध्ये आपण हे सुकं खोबरं घालायचं आहे. सुकं खोबरंसुद्धा छान असं गुलाबी रंग होईपर्यंत तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. इथे तुम्ही सुक्या खोबऱ्याच्या ऐवजी ओलं खोबरंसुद्धा घालू शकता. तर हे सुकं खोबरंसुद्धा आपलं छान भाजून झालं आहे, कलर मस्त आला आहे त्याला. ते सुद्धा आपण आता या प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता हे काजू आणि बदाम आहेत, ते सुद्धा मी तुपामध्ये परतून घेते आहे. तुमच्या आवडीचे कोणतेही ड्रायफ्रूट्स असतील ते तुम्ही घाला, पण ते असे तुपामध्ये थोडे परतून घ्या, म्हणजे कसे छान त्याची टेस्ट खूप अशी खरपूस टेस्ट लागते. आता त्याच कढईमध्ये मी 1 कप दलिया घालते. याला गव्हाची लापशीसुद्धा म्हणतात, काही जण दलिया म्हणतात. आता हे आपण छान असं भाजून घ्यायचं आहे. रवा जसा भाजून घेतो तसं अगदी भाजून घ्यायचं आहे. हे पहा, हे छान भाजलं गेलं आहे, त्याच्यामुळे त्याचा थोडासा कलरही बदलला आहे आणि असं ते थोडंसं फुलल्यासारखं झालं आहे. त्यामुळे आपण समजून जायचं की हे आता छान भाजून झाले. ते मी एका पातेल्यात काढून घेतलेलं आहे. आणि आता आपला 1 कप दलिया आहे, तर त्याच्यामध्ये 2 कप पाणी घालायचं आहे. आणि आता हे कुकरमध्ये ठेवून याच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरमध्ये शिजवल्यामुळे काय होतं, एकतर आपला हा पदार्थ लवकर होतो. हे पहा, कुकर मी आता गॅसवरती ठेवलेला आहे, त्याच्या आता 2 शिट्ट्या करून झालेल्या आहेत. कुकर थंड झाल्यानंतर आता मी त्याच्यातलं हे पातेलं काढून घेते आहे. हा दलिया आपला छान शिजलेला आहे. हे पहा, कसा मस्त अगदी मोकळा मोकळा दिसतोय. प्रमाण बरोबर असेल की तुमचं हे लापशीसुद्धा खूप छान मस्त अगदी एक एक दाणा सुटा होईल अशी मस्त होते. आता त्याच कढईमध्ये मी अर्धा कप दूध घालते आहे आणि त्याच्यामध्ये मी 1 कप गूळ घालते आहे. जेवढा दलिया आहे तेवढाच मी गूळ घेतलेला आहे. आता हा गूळ असा छान दुधामध्ये आपण मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ पूर्णपणे वितळला आहे. मी गुळाची पावडर घेतलेली आहे, तुम्ही खडा गूळ घेतला तरी चालेल, पण तो थोडा खिसून घ्या. आता त्याच्यामध्ये मी 1 टीस्पून वेलची पावडर घातली आहे, तीसुद्धा अशी छान मिक्स करून घेतली आहे. आणि आता हा शिजवलेली गव्हाची लापशी आहे ती आपण याच्यामध्ये घालायची आहे.
आणि आता हे सगळं छान गुळामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. याला काही भागामध्ये गुळाची लापशी म्हणतात, गुळाची गहू घालून केलेली लापशी म्हणतात, तर काही जण याला दलियासुद्धा म्हणतात. आणि प्रत्येक भागाची करण्याची पद्धत वेगळी वेगळी आहे. काही जण याला साखर घालून पण करतात. आता याच्यामध्ये मी हे खोबरं जे आहे, सुकं खोबरं आपण तुपात भाजून घेतलं आहे ते घालते आणि हे सगळे ड्रायफ्रूट्स पण आपण याच्यामध्ये घालायचे आहेत. आणि ड्रायफ्रूट्स आता छान याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. कोकणामध्ये जेव्हा ही गव्हाची लापशी करतात तेव्हा ते लोकं ओलं खोबरं घालतात, तर काही जण सुकं खोबरं घालतात. मी ओलं असेल किंवा सुकं असेल, जे घरात अवेलेबल असेल ते घालते. आता याच्यावरती आपण एक 5 मिनटं झाकण ठेवूयात. 5 मिनिटांनी झाकण काढून घ्यायचं आहे आणि आता ही लापशी आपली तयार झालेली आहे. ती आपण आता छानपैकी सर्व करूया. हे पहा, खूप मस्त झाली आहे. एक एक दाणा मोकळा मोकळा झालेला आहे आणि गूळ घातल्यामुळे तर याची चव अप्रतिम लागते. तुम्हाला जर साखर घालून करायची असेल तर तुम्ही साखर घालूनसुद्धा करू शकता. तेव्हा आता सणासुदीच्या दिवसांमध्ये किंवा तुमच्याकडे कधी पाहुणे येणार असतील, काही कार्यक्रम असेल तर तुम्ही ही गव्हाची लापशी नक्की ट्राय करा. काही भागामध्ये याला दलियासुद्धा म्हणतात. हे पहा, याच्यावरती मी असे छान सगळे ड्रायफ्रूट्स पुन्हा वरून घालते आहे आणि आता जे सुकं खोबरं आहे तळून घेतलेलं ते सुद्धा घालायचं आहे. त्याच्यामुळे हे दिसायलासुद्धा खूप छान दिसतंय आणि चवीलासुद्धा खूप छान लागते. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा आणि रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करायला अजिबात विसरू नका आणि रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. तेव्हा पुन्हा भेटूयात आपण नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.